नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 222 आणि 223. अश्विन शुद्ध प्रतिपदेची पहाट उजाडली. ब्राह्म मुहूर्तावर जपाला बसलेले ज्ञानदेव जप ध्यानातून बाहेर आले. सर्वत्र केशरी प्रकाश पसरलेला होता. मुक्ताई वेलीवर उमललेली फुलं हलक्या हाताने खुडत होती. तिचं लक्ष ज्ञानदेवांच्याकडे गेलं आणि ती ज्ञानदेवांपाशी आली. तिने ज्ञानदेवांच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केलाय. ज्ञानदेवांनी मुक्ताईच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हटलं, मुक्तू बाळा, आज तुझा वाढदिवस आहे. आज तुला 10वं वर्ष लागलंय. सर्वात लहान तू. या परकरी वयात निवृत्ती दादांच्या कृपेने गुरुपदावर आरूढ झाली आहेस. मुक्तू, माय तातांच्या पश्चात तू आमची प्रत्यक्ष माय झाली आहेस आणि आमचा प्रेमाने सांभाळ केलायस. माय तातांच्या जलसमाधीला आज आत्ता 4 वर्ष पूर्ण झाली. किती कष्ट तू लीलया पेललेस ग मुक्तू बाळा. एवढ्या लहान वयात विसोबाला आईच्या मायेने जवळ घेतलेस आणि त्याला तू शुद्ध ज्ञान मार्गावर आणून सोडलेस. माझा क्षणभर का होईना परंतु तोल सुटला होता आणि तेव्हा तू संतत्वाच्या पारदर्शी खुणा उजळून टाकल्या होतास. मुक्ते, मनात एक विचार येतो, सूर्य उगवण्यापूर्वी प्राची उजळून येते ना, तशी तू आमच्या आयुष्यात आधी माया होऊन आली आहेस. तुझं ऋण फिटता फिटता फिटणार नाही ग मुक्तू. ज्ञानदेवाचं हे अमृत मधुर बोल ऐकून मुक्ताई विलक्षण संकोचली. मुक्ताई म्हणाली, ज्ञानूदादा, तू परब्रह्म शांतीचं मूर्त रूप आहेस. कृष्ण बासरीचं स्वर म्हणजे तू आहेस. निवृत्ती दादानी तुला ज्ञान संपन्न केलं. परवाचीच गोष्ट तू मला सांगत होता, तुझ्या हातून फार मोठा अक्षर चमत्कार घडणार आहे आणि त्या क्षणाची मी वाट पाहतीये. सूर्यबिंब हलकं हलकं क्षितिज रेषेवर प्रकट होत होतं. दोघांनी हात जोडले. गायत्री मंत्र त्यांच्या मुखातून पाझरायला लागला. ते स्वर स्वर्ग लोकात, सूर्यलोकात पोचलेत. सूर्य आपल्या आकाशव्यापी किरणांचा तेज भारला पसारा घेऊन मुक्ताई समोर प्रकट झाला. आपलं सर्व तेज मुक्ताईला अर्पण करीत सूर्य म्हणालाय, मुक्ते, तुला मी आशीर्वाद देतो. जिथपर्यंत माझी किरणं पोचलेली आहेत तिथपर्यंत तुझ्या प्रज्ञा भारल्या कीर्तीचा सुगंध पसरेल. तू मला गिळून टाकशील एवढी ताकद तुला प्राप्त होईल. सूर्यकिरणांना उंजळीत घेत मुक्ताईंनी त्यांना प्रेमाने थोपटलंय. ती म्हणाली, हे सूर्यकिरणानो, ज्ञानूदादा हा मानवी रूपात प्रकटलेला ज्ञानसूर्य आहे. तुम्ही जसे या सूर्याचे दूत होऊन विश्वभर पसरलेला आहे, तशीच आम्ही भावंड या माझ्या लाडक्या ज्ञानूदादाची प्रकाश भारली किरणच आहोत. त्याच्या कीर्तीचा सुगंध सूर्य लोकांपर्यंत चंद्रशांती लेऊन पोचेल आणि ते कार्य आम्ही भावंड करणार आहोत. ज्ञानदेव मुक्ताईकडे प्रेमाने पाहत होते. ते म्हणाले, मुक्तू बाळा, आपण सर्व सद्गुरू श्री निवृत्तीनाथांची ज्ञानकिरण आहोत. एक तू लक्षात ठेव मुक्ते, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुवीण देव दुजा पाहता नाही त्रिलोकी. ज्ञानदेवांच्या मुखातून पवित्र गंगेसारखी गुरुस्थिती प्रकट होऊ लागली आहे. ज्ञानदेव देहभान विसरून गुरुस्तुती करू लागलेत, गायला लागलेत. सूर्यकिरणांनी ज्ञानदेवांभोवती आनंद नृत्य करायला सुरुवात केली. सोपान निवृत्तीनाथांबरोबर नदीवरून स्नान करून येत होता. निवृत्तीनाथ ज्ञानदेवांपाशी आले. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांच्या मस्तकावर हात ठेवला आणि ज्ञानदेव गुरु समाधीतून बाहेर आलेत. समोर आपल्या सद्गुरूंना पाहून त्यांना अतिशय आनंद झालाय. ज्ञानदेवांनी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातला. सद्गुरूंनी ज्ञानदेवांना प्रेमाने उठवलंय, गाढ आलिंगन दिलंय आणि म्हणाले, ज्ञानूबाळा, युग येतील युग जातील, पण तुझी कीर्ती मात्र विश्वभर तशी दुमदुमत राहील. निवृत्तीनाथांनी मुक्ताईला जवळ घेत म्हटले, मुक्तू, आज तुझा वाढदिवस आहे, तुला माझ्याकडून काय हवंय ग? मुक्ताईने सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या चरणांवर आपला माथा टेकवला आणि ती निवृत्तीनाथांना म्हणाली, दादा, तुझ्या असीम कृपेने मी तृप्त झाले आहे रे, मला काहीही नको. ज्ञानू दादाच्या अभंग भाषेत मी माझी कामना तुला सांगते. अवघा डोळा तुझं म्या पाहावे, अवघा डोळा तुझं म्या पाहावे, अवघा श्रवणी तुझंची ऐकावे, अवघी मूर्ती तू जपे घ्यावे, अवघी मूर्ती तू जपे घ्यावे, अवघा चरणी तुझ्या पंथी चालावे. अष्टोप्रहर मला केवळ तुझंच दर्शन व्हावं, या कानांनी केवळ तुझेच ज्ञानस्वर मला ऐकू यावेत. तू ज्ञानस्वरूप आहेस म्हणून मी केवळ तुझंच ध्यान करावं आणि मी केवळ तू आखून दिलेल्या ज्ञान मार्गाने चलावं चालावं असाच तू मला आशीर्वाद दे. निवृत्तीनाथ म्हणाले, मुक्ते, आकाशातली वीज आपल्या तळहातावर झेलणारी तू मूलतः ज्ञान तपस्विनी आहेस. तू जिथे म्हणून पाऊल टाकशील तो तुझा ज्ञानमार्ग. तुला आकाश उंची लाभेल असे मी तुला आशीर्वाद देतो. मुक्ताई उठली. तिने गाईचं दूध काढलं, सर्वांना लोटाभर दूध दिलं. निवृत्तीनाथ मुक्ताईला म्हणाले, आज आपण यात्रेला निघणार आहोत. प्रथम आपण त्र्यंबकेश्वरला जाऊ, काही दिवस आपण त्या स्थानावर राहू आणि नंतर वाट फुटेल तसं चालत राहू. अनेक तीर्थक्षेत्र करू, शेवटी पैठणला जाऊ आणि या यात्रेत मी तुम्हाला उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि काही सुंदर संस्कृत महाकाव्य समजावून सांगणार आहे. मुक्ते, तातांनी गोळा केलेल्या सर्व जुन्या पोथ्या तू एकत्र कर, वस्त्रात बांध आणि हे ग्रंथ आपण घेऊन जाणार आहोत. निवृत्तीनाथांनी तीर्थयात्रेला जायचं असं म्हटल्यावर ज्ञानदेवांना तर खूपच आनंद झाला. त्यांच्या मनात काही दिवस एक विचार घुमत होता की आता प्रत्येक क्षण सद्गुरूंच्या सहवासातच राहायचं आणि केवळ ज्ञान ग्रहण करायचं, त्यांची सेवा मनपूर्वक करायची. अनायासे ही संधी चालून आली. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांचं चरण घट्ट धरीत म्हटलंय, शर्करेची गोडी निवडावया भले, साधू निवडले सत्संगती, सत्संग प्रमाण जाणावया हरी, येरते निर्धारी प्रपंच जात. भानुबिंब पहा निर्मळ निराळे, अलिप्त सकळे तैसे साधू. ज्ञानदेवे हरी जपोनी निर्मळ, सदा असे सोज्वळ निवृत्ती संगे. दादा, तुझ्या सत्संगतीत आम्हाला सदैव राहायला मिळणार या कल्पनेने माझं मन भरून आलंय. अरे, तुझ्यामुळे आम्हाला ज्ञान गुंफांचा शोध लागणार आहे. ज्ञानेश त्र्यंबकेश्वराच्या डोंगरामधले तुझे सद्गुरू श्री गहनीनाथ यांची ज्ञानगुंफा तुझी तूच शोधून काढली होतीस. दादा, एकदा वाटतं गहनीनाथांचं दर्शन करावं. निवृत्तीनाथ प्रेमाने त्याला म्हणाले, ज्ञानदेवा, तुझी इच्छा पूर्ण होईल. माध्यान्ह झाली. सर्वजण यात्रेला निघाले. निवृत्तीनाथांनी मुक्ताईचा हात आपल्या हातात घेतला होता. ज्ञानदेव सोपानाचा हात धरून मागे चाललेले होते. प्रत्येक गावात ही भावंड जायची तेव्हा गावकऱ्यांना या चार तेजस्वी मुलांना पाहून खूप आनंद व्हायचा. देवळात मुक्काम करायचा, एखादी रात्र त्याच गावात काढून ही भावंड पुढं जायची. निवृत्तीनाथ सर्वांची खूप काळजी घ्यायचे. हा ज्ञान यात्रेला आता बहर आला होता. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.